आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानातील आंदोलनाची सांगता झाली असून राज्य शासनानं मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्या. त्यानुसार सरकारनं हैदराबाद गॅझेटियरचा शासन आदेश जारी केला असून सातारा गॅझेटियरचा शासन आदेश देखील निघणार आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांनी गुलाल उधळत जल्लोष केला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील शासनाच्या या निर्णयाचं स्वागत करत मराठा समाज बांधवांसाठी आजचा दिवस आनंदाचा असल्याचं म्हटलंय. मात्र आता या शासन निर्णयावरून ओबीसी समाज आक्रमक झाला असून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनीही हा शासन आदेश संविधानाला धरून नसल्याचं म्हटलंय. तसेच शासनानं मनोज जरांगे पाटील यांना आईस गोळा दिल्याचं म्हटलंय. मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं काढलेल्या शासन निर्णयाविरोधात आपण राधाकृष्ण विखे पाटील आणि उपसमितीला कोर्टात बोलवा म्हणणार आहोत. एकदा आरक्षण दिलं तरी पुन्हा आरक्षण दिलं हे कोणत्या आधारावर? मग 10% आरक्षण रद्द करणार आहात का? त्याची विनंती मी 13 तारखेला न्यायालयात करणार आहे, असंही गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय. तसेच आईस गोळा देऊन मनोज जरांगे यांना पाठवलंय. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री काल तिथं आंदोलनस्थळी नव्हते. मग मागासवर्गीय मंत्री फक्त नामधारी असतात का? महिला मंत्र्यांना आंदोलनस्थळी नेण्यात आलं नाही, हे राधाकृष्ण विखे पाटील यांनी का केलं नाही, असा सवालही सदावर्तेंनी उपस्थित केला आहे. सरकारला संभ्रमावस्था निर्माण करायची आहे. आमदार खासदार मराठा समाजाचे आहेत, मराठवाड्यातले आहेत, ते चॉकलेट वाटण्यासारखं प्रमाणपत्र देतील, पण मराठा बांधव मागासलेले नाहीत. वडारी डगर फोडतो त्याला मागासले पण म्हणतात. मंदिरातल्या चाव्या ब्राह्मणांकडे नाहीत तर मराठ्यांकडे आहेत. जरांगे यांना गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णयाचं चॉकलेट दिलं, असंही सदावर्तेंनी म्हटलं. दरम्यान जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. मुंबईतील सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे, ते त्यांच्या खिशातून भरून द्यावे अशी मागणीही सदावर्तेंनी केली आहे. हा न्याय नाही, जरांगे यांचा कातडी बचाव निर्णय आहे. ओबीसी उपसमितीबाबतही सदावर्तेंनी भूमिका मांडली. उपाशी ठेवायचं आणि स्वयंपाक करायला लावतो म्हणायचं हे असं झालंय. जाता जात नाही असा हा प्रकार आहे. मराठा उपसमितीसाठी कशाला हे कळलं नाही. ओबीसी भाऊ तुम्ही त्रास करून घेऊ नका. बोगस प्रमाणपत्र देत असेल तर कुणी आपण कोर्टात जाऊ. 1 कोटी लोकांची याचिका आता दाखल व्हावी, तुम्ही यावं, असं आवाहन सदावर्ते यांनी ओबीसी समाजातील युवकांना केलंय. तो कायदा होता तर हा फक्त शासनाचा निर्णय आहे, हा फारसा आहे. शासन निर्णय मंजूर नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या, चुकीचं काही करू नका. भुजबळ, हाके, तायवाडेसारखे लोक तुमच्यासोबत आहेत, असंही सदावर्तेंनी म्हटलंय.